तर भाजप आमदार chitra wagh यांनी केलेल्या मोठ्या वक्तव्यासंदर्भातली पुढील बातमी. गृह खातं महिला मंत्र्यालाही मिळू शकतं असा दावा chitra wagh यांनी केलेला आहे. chitra wagh यांनी हा मोठा दावा केला आहे. कॅबिनेटमध्ये महिलांना चांगलं स्थान मिळेल असं त्यांनी म्हटलंय. गृह खातं महिला मंत्र्यालाही मिळू शकतं असं chitra wagh यांनी म्हटलेलं आहे. chitra wagh यांच्याशी यावेळेस बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
आपल्यासोबत भाजपच्या विधान परिषद सदस्य आणि प्रमुख नेत्या chitra wagh आहेत.
मागच्या मंडळातही, मंत्रिमंडळ किंवा मागच्या विधानमंडळातही सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या होत्या. आताही जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या आहेत आणि त्याच्यामुळे महिलांना प्रत्येक वेळेला संधी देणारा असा आमचा पक्ष आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी महिलेच्या हातामध्ये सत्ता देण्याचं काम, तिला आर्थिक सक्षम करण्याचं काम हे केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जातं. बरेच महिने हे खातं मंगलप्रभातजी लोढांकडे होतं. त्यावेळेला टीकेची झोड उठवली होती की अरे मंगल मंगलप्रभातजींकडे महिला बाल विकास खातं आहे. पुरुषांनाही कळावं महिलांचे प्रश्न काय असतात, त्यासाठीच ते प्रोव्हिजन होतं आणि लोढाजींनी सुद्धा हे खातं चांगल्या पद्धतीने सांभाळलं. येणाऱ्या दिवसामध्ये खूप संध्या महिलांसाठी आहेत, त्याच्यामुळे फक्त महिला बाल विकास नाही तर गृह खातं सुद्धा महिलेकडे येईल असे मला विश्वास आहे.
कॅमेरा पर्सन गणेश Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.